आजही अनेक गावागावात आणि घराघरात मंथरा घर उद्ध्वस्त करतात. मंथरेने कैकेयीला सांगितलंय, कधी मागणार आहेस वर? दोन वर आहेत तुझ्याकडं, दशरथ राजाकडं तुझे दोन वर बाकी आहेत, घेणार आहेस कधी तू? पुढचं काय खरं असतंय? ए पुढचं काय खरं असतंय असं म्हणणारे लय मंत्र आहेत. आताच व्हायला निघा, पुढचं काय खरं नाही असं म्हणणारे लय मंत्र आहेत. भाऊ भाऊ त्यांचं भांडण झालं म्हणून व्हायला राहत नाहीत. हम्म. त्यांच्या बायकांनी मंथरेची भूमिका घेतलेली असते. लक्षात ठेवा, तुम्हाला जीवनात भूमिका कशाची घ्यायची? मंथरेची घ्यायची, रामाची घ्यायची, सीतेची घ्यायची, कौशल्य मातेची घ्यायची, कैकेयीची घ्यायची, कोणती भूमिका घ्यायची आहे तुम्हाला आजच्या जगण्यामध्ये? रामायण जगायला शिकवतंय आई, जगायला. भगवंतानं या पृथ्वीतलावर अवतार घेऊन दाखवलंय, असं जगा मानवांनो. आई आज कैकेयी दशरथ राजाला मागणार आहे, उद्या राज्याभिषेक. आनंदाचा क्षण आहे हो घरात. माझा राम, माझा राम ललया राजा होणार आहे. कोण आनंद रे दशरथ राजाला. एक पांढरा केस दिसला होता. किती? एकच पांढरा केस दिसला होता. तर राज्य त्यावेळी जर राजा एक एक पांढरा केस निघाला ना, तर राज्य काय करावं लागायचं? पुढच्याकडे कारभार द्यावा लागायचा. आता जन्मतानाच पोरग पांढऱ्या केसात जन्माला येतंय. एक पांढरा केस निघाला आणि आरशात दिसला दशरथाला. दशरथ राजानं तो एक केस बघितला आणि आई त्या राजाला आनंद झालाय. दशरथ राजाला मी म्हातारा झालो याचं दुःख नव्हतं, माझा माझा राम राजा होणार आहे, माझा राम ललया राजा होणार आहे. दशरथाचं अतोनात प्रेम प्रभू रामावर. आणि रामाचा राज्याभिषेक ठरलाय. आणि आदल्या दिवशी मंथरेनं सांगितल्याप्रमाणे कैकेयी दशरथ राजाला सांगणार आहे हो, दशरथ राजाला सांगणार आहे. आणि दशरथ राजाला सांगितलं माझे वर बाकी आहेत दोन. दशरथ राजा बोलला, काय मागायचंय ती मागा राणी साहेब, काय मागायचं ती मागा, कारण मी खूप खुश आहे हो. आज तुमचे दोन वर मी देऊन टाकणार बघा. का? माझा राम ललया राजा होणार आहे, या आनंदात देऊन टाकणार तुमचे वर. मागा ना मागा, माझा राम ललया राजा होणार आहे. आणि कैकेयीनं मागितलं, नीट आहे का वर, नीट आहे का राजा? तुमचा रामललया नाही, माझा पहिला वर आहे. राजगादीवर भरताला बसवा. ए क्षणातच क्षणातच अशक्तपणा. काय म्हणतेस कैकेयी, तुझी बुद्धी फिरली आहे. दुसरा वर ऐका, दुसरा वर तुमच्या रामललयाला चौदा वर्षासाठी वनवासाला पाठवा. एक काय मागतेस एक कैकेयी, काय मागतेस ग? राजासारख्या राजानं हात जोडेन बोलायला लागला, कैकेयी काय मागतेस? बस आता बोलू नका, मी मागितले तुम्ही देणार आहात. एक ऐका, रघुवंश आहे, त्याला कलंक नाही लावायचा, शब्द नाही फिरवायचा. रघुकुलाची रीत आहे, रीत मोडून नाही चालणार ना. ए आता कुठल्या तोंडानं सांगू मी माझ्या ला रामललयाला? उद्या दुसऱ्या दिवशी सगळे प्रसन्न मनानं अतिशय नवे वस्त्र परिधान करून तयार झाले सगळे. कौशल्य माता उठली, का आई माझा रामललया राजा होणार आहे. सुमित्रा, कैकल्या, कौशल्या सगळ्यांचे स्नान आटोपलेत, अजून कौशल्याला बातमी नाही कळली. आणि <clears throat> Dasharath राजानं मोठ्या सकाळीच डोळ्यातून अश्रू ढाळीत ढाळीत रामललयाकडं पाहावं, रामललयाला सांगावं, रामललया दशरथ राजे महालात आलेत आणि बघतात तर काय, राजा दशरथ कैकेयीला विनंती करते, काय मागितलंस ग, का का सूड घेतेस माझा, काय मागितलंस? खिन्न उदास दशरथ राजाला प्रभू रामचंद्रानं पाहिलं, कैकेयीला समोर पाहिलं, काय झालंय? प्रभू रामचंद्र बोलतायत, का असे उदास का, काय झालं काय माते, काय झालंय? दशरथ राजानं त्याच्याकडे पाहिलं, दशरथ राजाच्या डोळ्यातून अश्रू. रामललया, रामा, तुमच्या मातोश्रीला मी दोन वर दिले होते, आज त्यांनी मागितले. काय मागितले? आज जो राज्याभिषेक होणार आहे तो तुमचा नाही, भरताचा होणार आहे. असू द्यात ना, मग माझा भाऊ येतो, आम्हाला आनंद आहे. ए रामललया, मला माहिती आहे रे तू मोठ्या मनाचा आहे, याचं काही वाईट वाटणार नाही तुला. पण रामललया, तुझ्या मातोश्रीनं दुसरा वर मागितलाय, चौदा वर्ष तू वनवासाला जायचंयस रे बाळा.
चौदा वर्षाचा वनवास मागितला या मातोश्रीने तुम्हाला. आई प्रभू रामचंद्रानं मातोश्रीला हात जोडावेत. कैकेयी मातेला त्या दिवशी काय म्हणले माहितीये का? जननी, ए जननी, आजपर्यंत कैकेयी मातेला माते म्हणायचा राम माते, दुखवलं नाही कैकेयी मातेला. काय म्हणलं माहितीये का? जननी, ए जननी, तुमची इच्छा असेल ना आम्ही जातो वनवासाला, भरताला राजगादीवर बसवा, माझा भाऊ येतो. कौशल्य मातेला आणखी काही माहित नाही आई, काय घडतंय काही माहित नाही. ती लगबगीनं तयारी केली मातेनं, वस्त्र परिधान केले, सगळ्यांचे स्नान झाले. आणि त्यावेळी कौशल्य माते रामाकडे येते, रामाला बोलते, ए रामलाला या, स्नान केलं नाहीस का रे? उठ उठ स्नान कर, दूध घे, फळ घे, आज राज्याभिषेक आहे, आज जेवायचं नसतं, दूध घे फळ घे, तुझा राज्याभिषेक आहे ना. ए रामललया, रामललया आला कौशल्य मातेकडे. माते का आज तुझा राज्याभिषेक आहे ना? माते खरं सांगू, तुम्हाला माहित नाही. काय माहित नाही? सगळी अयोध्या नटली आहे, काय माहित नाही? बघ बघ लगबगीना सगळ्यांची लगबग चालू आहे, वस्त्र परिधान केलेत नव्हे, आज गोडधोड खायला होणार आहे सगळीकडं. माते कसं सांगावं बघा ना, आईला कसं सांगावं, आईला कसं सांगावं, आई तुझं पोरग चौदा वर्षासाठी वनवासाला जातंय असं नाही सांगितलं रामप्रभूंनी. कसं सांगितलं बघा, कौशल्य मातेला बोलले, माते माते मोठं कोण ग, भरत का मी? बाळा तू मोठा आहेस. माते अयोध्या मोठी का हे बाकीचं वन मोठं आहे ग? बाळा अयोध्या छोटी आहे, वन खूप मोठं आहे. मग माते अयोध्येचं राज्य पण छोटच आहे ना? हो, अयोध्येचं राज्य छोटं आहे, वनाचं राज्य मोठं आहे का ग? हो बाळा, वन मोठं आहे, वनाचं राज्य मोठं आहे. मग माते राजा दशरथानं सांगितलंय, मोठं राज्य मोठ्या भावाला, छोटं राज्य छोट्या भावाला. मातोश्री आम्ही वनवासात जाणार आहेत, वनाचं राज्य आम्हाला, आम्ही किती भाग्यवान आहे बघा ना. आणि छोटस राज्य आहे ना अयोध्या, ते आपण भरताला देऊ. हे रामलला या काय म्हणतोयस? होय माते, होय माते, आम्ही वनवासाला जाणार आहे चौदा वर्षासाठी, आणि चौदा वर्ष वनवासात राज्य करणार आहेत आम्ही, वल्कले धारण करून. ए रामललया काय म्हणतोस रे रामा, काय म्हणतोयस? होय, तशी इच्छा आहे कैकेयी मातेची, आमच्या आमच्या कैकेयी मातेची इच्छा आहे, आमच्या मातोश्री आहे, त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे. मातोश्री आम्ही वनवासाला जातोय, मातोश्री आम्ही वनवासाला जातोय.
आणि तुम्ही आम्हाला स्नान करा म्हणता. मला सांग माते, आम्ही जंगलात जातोय, जंगलाचा राजा कोण आहे? शिव आहे ना? शिव जंगलात आंघोळ नाही करत माते, शिव जंगलात आंघोळ नाही करत, तो असाच राज्य करतोय, जंगलाचा राजा आहे तो. आम्ही त्या जंगलाचा राजा होणार आहे. आज काय गरज आहे स्नान करण्याची? बाळा दूध घे, फळं खा. माते, जंगलाचा राजा कधी फळं खातो का ग माय? जंगलाचा राजा दूध नाही पित ग माय? जंगलातल्याच गोष्टी खायच्या त्याला. ए रामललया, ए ए लाडल्या, ए रामललया, काय म्हणतोस रे? होय माते, माता कैकई मातेची विनंती, कैकई मातेचा वर आहे. आम्ही जंगलाचे राजे आहोत, भरताला छोटं राज्य आहे. आई रडू नको मातोश्री, रडू नका, आम्ही आम्ही जंगलाचे राजे होणार आहे. भरताला हे राज्य आहे, मला वनाचं राज्य आहे. आणि वल्कले धारण केले जगाच्या मालकानं, वल्कले आणि वनवासाला निघालाय. ए अयोध्यातल्या माणसांनी यावं त्याच्या पायावर पडावं. प्रभू रामलला या. आणि आम्ही जातो म्हटल्याच्या नंतर जनकाची मुलगी, राजाची मुलगी आहे रे, तिनं म्हणावं एकट्याला नाही वनवास, आमचा सहभाग आहे त्याच्यात. लक्ष्मणानं यावं, प्रभू तुमची सेवा करण्याचं मत भाग्य आम्हाला लाभू द्यात, आम्ही बी येणार आहे. रामायण शिकवतं आई, रामायण भावाच्या दुःखात सहभागी व्हा. ए रामायण शिकवतं पतीच्या दुःखात तुमचा सहभाग असला पाहिजे आणि पतीला तुमची खंबीरपणे साथ असली पाहिजे. सीता मातेनं दाखवलंय, लक्ष्मणानं दाखवलंय रे, लक्ष्मणानं दाखवलंय, भरतानं दाखवून दिलंय. प्रभू प्रभू रामचंद्राच्या पादुका हातात घेतल्यात आणि त्या ठेवल्यात. रामायण शिकवतं भावानं भावासोबत कसं राहावं. रामायण शिकवतं पतीची सेवा करावी आणि वाईट काळात पतीला साथ द्यावी. सीतामातेनं वाईट काळात साथ दिली आहे. सीतामाता नाही म्हणले असं, मला राजा बघून दिले वनवासात जाऊ का?